blog ब्लॉगचं चॅनल आहे. असं काय चुकीचं करतात ना, आम्ही दररोज येतो ना, मी स्वतः रिक्षाचा अध्यक्ष आहे, असं नका करू,
हा, चला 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 चला. हो काका, राहू द्या, चला जाऊ द्या.
हो, बंद कर आणि जा.
हे चुकीचं आहे ना दादा, हे काय पद्धत नाही ना, असं नाही करायचं ना.
चल, चला. उगाच पद्धतने हे करू नको, बंद कर, YouTube बंद होईल तुझा.
नाही.
नमस्कार, blog आर YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण असं ठिकाणी फिरायला वगैरे जातो, बीचवरती, कुठे मॉलला, कुठे म्हणा चांगले पर्यटन स्थळ असतील त्या ठिकाणी आपण फिरायला वगैरे जात असतो किंवा आपण आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून, म्हणजे जसं ऑटोरिक्षा आहे, जसं car ड्रायव्हर आहेत, हे काय करत असतात की चांगले पर्यटन स्थळ असतील त्या ठिकाणी त्यांची भाडी वगैरे असतात, त्या ठिकाणी ते आपला प्रवास किंवा आपले पॅसेंजर घेऊन जात असतात. तिथे गेल्यानंतर एक सर्वात मोठी जी बाब समोर येते ती म्हणजे पार्किंग संदर्भात. तर ऑटोरिक्षा चालक, कारवाले असतात, अदर कारवाले असतात, ते कारवाले, ऑटो रिक्षावाले अशा ठिकाणी फक्त जात असतात आणि कधी कधी भाडं सोडून त्या ठिकाणी आपलं रिटर्न येण्याचं काम करत असतात. पण त्याच ठिकाणी पार्किंगवाले असतात. आतमध्ये जर समजा आपण त्या स्पॉटपर्यंत घेऊन गेलो तर पार्किंगचं भाडं विनाकारण जर तुम्ही पाच दहा मिनटं कुठं गाडी थांबवली असेल किंवा त्यांच्या पार्किंगमध्ये गाडी लावली असेल तर पैसे देणं गरजेचं आहे, भाग पडत असतं, नाईलाजास्तव द्यावं लागत असतात. पण कधी बीचवरती गेल्यानंतर त्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये बीचवरती जाण्यासाठी कसल्याही पैशांची कोणी मागणी करत नाही. पार्किंगवाले फक्त गाडी पार्किंग केली तर पैसे त्यांना पार्किंगचे पैसे द्यावे लागत असतात, किंवा ग्रामपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल किंवा महानगरपालिका असेल किंवा प्रायव्हेट जागा असतील त्या ठिकाणी पैसे वगैरे द्यावे लागतात. आणि काही ठिकाणी असं आहे की आपण त्या ठिकाणी भाडं घेऊन जातो आणि भाडं उतरवत असताना जर तुमच्याकडे कोणी एंट्रीचे पैसे मागत असतील तर ते चुकीचं आहे. अशा लोकांना एंट्रीचे पैसे फक्त गाडी प त्या ठिकाणी घेऊन जायचे स्पॉटवरती, त्या स्पॉटवरती पॅसेंजर सोडलं की आपलं परत रिटर्न आपल्या प्रवाशांच्या शोधामध्ये आपल्या व्यवसायाच्या मार्गावरती परत ऑटो रिक्षा ड्रायव्हर किंवा car ड्रायव्हर येत असतात. आणि हे पार्किंगवाले काय करतात मित्रांनो की विनाकारण पार्किंगच्या नावाखाली एंट्रीचे पैसे घेतात.
पार्किंगचे पैसे घेतच नाहीत, पण एंट्रीचे फक्त तुम्ही जायचे भाडं सोडलं की त्या ठिकाणी एंट्रीचे पैसे घेतात. असंच आमच्या इकडे चिंचन बीच म्हणून आहे, त्या ठिकाणीही पार्किंगचा गोरखधंदा चाललेला आहे. आणि असंच तिकडे ऑटो auto driver वगैरे जात असतात, कारवाले वगैरे जात असतात, त्या ठिकाणी भाडं सोडलं की ते लगेच एंट्रीचे पैसे मागामाग करत असतात. आणि जर त्यांच्याबरोबर कोणी नाही दिले तर त्यांच्याबरोबर उद्धट बोलणं, तुम्ही इथून जा तिथून जा, असं जा तसं जा, आडवाआडवीची प्रकरण चालू करतात. तर अशाच पद्धतीचं जर पार्किंगचे जर कोण अनधिकृत पैसे मागत असतील, म्हणजे फक्त भाडं सोडून आपल्याला आता जायचं आहे त्या गोष्टीचे जर कोणी पैसे मागत असतील तर अजिबात कोणीही देण्याचं कारण नाही. ते भले Maharashtra मध्ये या कोणत्याही ठिकाणी कुठेही असू द्या, चुकीच्या पद्धतीने जर पार्किंगचे पैसे घेत असतील तर कोणीही देण्याचा प्रयत्न करू नका. कारण की auto driver म्हणा, car ड्रायव्हर म्हणा, हे फक्त कधीकधी त्यांचे भाडं सोडण्यासाठी फक्त तिथपर्यंत जात असतात आणि लगेच एंट्रीचे पैसे मागत असतात हे पार्किंगवाले. तर अशा पद्धतीने कोणालाही पैसे देऊ नका. आपले पैसे विनाकारण कोणाला देता कामा नये. पार्किंग असेल, तुम्ही गाडी त्या ठिकाणी जर पार्क केली असेल त्यांच्या पार्किंग लॉटमध्ये, तर तुम्ही बंधनकारक राहता ठरता त्यांना त्या गोष्टीचे पैसे देण्यासाठी. पण जर गाडी तुम्ही त्या ठिकाणी पार्कच करत नाही, त्या ठिकाणी उभीच करत न, म्हणजे त्या ठिकाणी पार्क करून गाडी तुम्ही कुठे असं थांबतच नाही आणि विनाकारण तुम्ही नुसते एंट्रीचे पैसे तुम्ही त्या ठिकाणी उकळत असतील चुकीच्या पद्धतीने, तर हे अनधिकृत आहे. अशा पद्धतीचे जर कोणी कुठे पार्किंगचा पैसा जर असं करत असतील तर कोणी देऊ नका, काही देण्याचं कारण नाही. मीही auto driver होतो आहे आणि मीही भाडं घेऊन गेलो होतो चिंचन या ठिकाणी, तर त्या ठिकाणी बी असंच नुसती गाडी एंट्री केली की लगेच पैसे द्या. पैसे काय झाडाला लागतात का पैसे द्यायला? हां, पार्क केली असती, थांबवली असती, त्या ठिकाणी थांबलो असतो अर्धा पाऊण तास, पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं, तर पैसे मी देण्यास बंधनकारक ठरलो असतो. पण नुसती गाडी एंट्री करून नुसतं पॅसेंजर सोडून परत रिटर्न यायचं होतं आणि अशा पद्धतीने जर प पैसे घ्यायचं झालं तर अजिबात देऊ नका. त्या ठिकाणी अशा पार्किंगच्या ठिकाणी बाउन्सर ठेवलेले असतात दादागिरी करण्यासाठी.
मूर्ख लोक असतात ते बाउन्सर, म्हणून असल्या लोकांच्या जास्त तोंडाला बी लागायचं नाही, पण आपले विनाकारण पैसेही कुठे बर्बाद होता कामा नये. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच बोलणं होतं. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.